तोंडाला काय लावले? चला लवकर लवकर.
नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक अशी मी स्वागत करते. तर बघा, ही आहे सकाळची वेळ आणि आता आम्ही चाललेले आहोत सासरी. तर बघा, मी ज्या ठिकाणी राहते त्यापासून फार जवळ आहे आणि कधी कधी कामानिमित्त जावं लागतं. तर बघा, नाश्ता वगैरे जो आहे तो घरीच करून घेतलेला होता आणि गाव जे आहे ते अगदी जवळ आहे. तर वाटेत बघू शकता या ठिकाणी लग्नाची जी वरात आहे ती चाललेली आहे. तर आता उन्हाळा आहे ना, त्यामुळे बरीचशी लग्न असतात अशी बघायला भेटतात. बघा, मस्त नवरदेव घोड्यावरती बसलेला आहे. तर आता आम्ही आलेले आहोत गावी आणि या ठिकाणी ॲटोनं आम्ही ज्या ठिकाणी जायचं आहे त्यासाठी हा ॲटो केलेला आहे. तर गाडी वगैरे जे आहे ते घराच्या पुढेच पार्क केलेली आहे. गावातली जी छोटी छोटी गल्ली वगैरे असते ना, त्यामध्ये गाडी जात नाही, त्यामुळे असं ॲटोनं जावं लागतं. मस्त ॲटोचा प्रवास होता. ज्या कामासाठी आम्ही गावी आलेले होतो ते काम झालेलं आहे आणि आता आम्ही जात आहोत घरी. ज्या ॲटोनी आम्ही आलेले होतो ना, तोच ॲटो बाहेर थांबलेला आहे आणि बऱ्याच वेळ झाला शोधत होतो, ॲटो काही सापडत नव्हता. तर बघा, काम वगैरे झालेलं आहे, त्यामुळे आता निघालेले आहोत.
आपल्याच घरापुढे आलं कस काय झालं?
आलं, झालं की मतदान?
हा.
हा, झाली.
चिडेल चिडेल बुवा. ए ए इशिता, इशिता.
घरी आल्यानंतर बघा, सासूबाईंनी मस्त असा स्वयंपाक जो आहे ना तो तयार केलेला होता. फोडणीचं सर्व साहित्य त्यांनी मला कापून वगैरे दिलेलं होतं. तर फोडणी वगैरे मी केलेली होती आणि आता या ठिकाणी पिठलं वगैरे ते घाटत आहेत. मस्त असं गरमागरम पिठलं आणि चपाती जी आहे ती जेवणासाठी त्यांनी तयार केलेली होती. बघा, सासूबाईंचं असं असतं की मुलं घरी आल्यानंतर त्यांना जेवू वगैरे घालूनच त्या पाठवतात. तर आईचं असंच असतं की मुलांना जेवून वगैरे गेल्यानंतर तिला समाधान होतं. तर या ठिकाणी बघा, सर्वजण बाहेर बसलेले आहेत जेवणासाठी. तर जेवणाची तयारी वगैरे करत आहोत. तर छोटी जी जाऊबाई आहे ती सर्वांना जेवायला वाढत आहे. तर या ठिकाणी मी पोळ्या वगैरे करून घेत आहे. तर या ठिकाणी बघा, पिठलं घाटण्यासाठी ना तुरीची जी काठी असते ना तिचा उपयोग केला जातो. तर खूप छान पिठलं जे आहे ते यांनी घातलं जातं, गाठी वगैरे राहत नाहीत.
सर्वजण बसलेले आहेत या ठिकाणी जेवायला. तर आज जेवणामध्ये काय बनवलेलं आहे?
आमच्यासोबत इशिता सुद्धा बसलेली आहे.
कुठं आहे इशिता? बघूया, बघू इशिता कुठं आहे.
काय?
हो हो हो. काय खायला लागली? तोंडाला काय लावली? हा, तोंडाला काय लावली?
जेवताना बघा तोंडी लावायला जर चटणी, लोणचं, रायतं असेल ना तर खूप मस्त असं जेवण जातं आणि सर्वांबरोबर तर जास्त जातच जातं. तर या ठिकाणी सासूबाई थोडंसं आराम करत आहेत आणि सर्वांना जेवलेलं पाहून त्यांना खूप आनंद वाटतो. तर या ठिकाणी बघा सर्वांचं जेवण जे आहे ते चालू आहे, दुपारची वेळ आहे. तर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्हाला निघायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकताय सर्वांनी अगदी मनसोक्त जेवण जे आहे ते केलेलं आहे.
<laughs> गाडी चालवायला का? हाय काय? ए, तिने गाडी चालवायला.
जेवण वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि आता बघा पाच ते सहाचा हा टायमिंग आहे. ऊन जे आहे ते थोडंसं कमी झालेलं होतं आणि मुलांना बघा इथून काही जावंच वाटत नाही, कारण गावाकडे आल्यानंतर मुलांना भरपूर खेळायला भेटतं, त्यामुळे मुलांना ना जावंच वाटत नाही. दुसऱ्या दिवशी मुलांचं स्कूल होतं, आर्याचं स्कूलमध्ये कार्यक्रम होता, त्यामुळे जाणं गरजेचं होतं. सासूबाईंना आजच्या दिवस राहावं असं वाटत होतं, परंतु काय करणार, स्कूल असल्यामुळे मुलांचं जावं लागतं. गावावरून यायला बघा थोडासा वेळ झालेला होता, कारण बाहेरची देखील कामं होती. तर सर्व कामे करता करता घरी यायला वेळ झालेला होता, त्यामुळे घरी आल्यानंतर स्वयंपाक बनवायला वेळ जो आहे तो नव्हता. त्यामुळे म्हटलं की चला पार्सल वगैरे घेऊन येऊयात. अगदी साध्या चपात्या वगैरे घेऊन आलेल्या आहेत, भाजी, भात आणि चपाती. बाहेरचं आपण ज्यावेळेस जेवण घेऊन येतो बघा त्यावेळेस एकच प्रॉब्लेम असतो की भाजीमध्ये तेलाचं प्रमाण जे आहे ना ते थोडंसं जास्तच असतं. त्यामुळे बघा बाहेरचं जेवण जे घेऊन यायचं म्हटलं की नको वाटतं, परंतु कधीतरी असं ॲडजस्ट करावं लागतं. तर पनीरची भाजी वगैरे घेतलेली आहे. पनीर जे आहे ना ते सहसा मी घरीच बनवते आणि त्याचंच भाजी बनवते, परंतु आज वेळ झाल्यामुळे घेऊन यावं लागलेलं होतं. मुलांच्या स्कूलमध्ये कार्यक्रम होता, त्यामुळे त्यांच्या कार्यक्रमाची तयारी करायची होती. ड्रेसवरची ज्वेलरी जी आहे ना ती देखील जमा करायची होती. त्यामुळे याच कामामध्ये आज दुपारी आल्यानंतर जो आहे तो वेळ गेलेला होता. म्हणजेच बघा सहाच्या नंतर आम्ही गावावरनं आलेलो होतो, त्यामुळे हे पार्सल वगैरे जे आहे ना ते आणावं लागलेलं होतं. तर बघा कार्यक्रम जो आहे तो सुट्टीमध्ये देखील आहे, त्याचा सराव चालू आहे, त्यामुळे बघा सर्व ती तयारी करायची आहे, त्यामुळे हे पार्सल जे आहे ते आणावं लागलेलं आहे. तर मुलांना बघा पनीरची भाजी फार आवडते, त्यामुळे पनीरचीच भाजी घेतलेली आहे. तर साधं वरण, पनीरची भाजी, चपाती आणि भात. तर सकाळी जे आहे ते मुलांचं लवकर स्कूल आहे, तर पराठे वगैरे बनवायचे आहेत सकाळी.
चल, अजून स्कूलची गाडी आली नाही ना? हं, आज काय आहे स्कूलमध्ये?
Dance practice.
हं. टिफिनमध्ये काय घेतलंय?
पराठा.
हं. कोणता पराठा आहे?
मेथी.
हं. चला लवकर लवकर.
तर मित्रांनो, असा छोटासा व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. जर आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करजा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.